तर आता Marathi चित्रपट असेल, नाट्य असतील किंवा सिरियस असतील, याच्यामागे प्रेक्षकांची पसंती जी आहे ती मिळताना पाहायला मिळत नाही आहे. याच्यामध्ये नेमकं काय कमी पडतं असं तुम्हाला वाटतं?
म्हणजे काय? अरे वा, बरं आहे, येतो परशुराम.
तुम्हाला काय वाटतं?
खरं तर सर आणि मॅम, आजपर्यंत तुम्ही अनेक भूमिका केल्यात, सगळ्यांना त्या आवडल्यात. पण आत्ताच्या घडीला जर दोघांनाही अशी भूमिका की ही लाईफमध्ये मी कधीच विसरू शकत नाही आणि त्या भूमिकेने लोकांना खूप प्रेम दिलं, अशी कोणती भूमिका आहे दोघांची एक एक?
करायची राहिली.
नाही आवडली आहे तुम्हाला सगळ्यात जास्त तुमचीच भूमिका.
काय असं, आपण जेव्हा भूमिका करतो ना कुठली, ती आपल्याला आवडेल म्हणूनच करतो ना. लोकांना आवडते ही नंतरची गोष्ट आहे, पण जेव्हा आपण सादर करतो ती आपल्याला आवडेल म्हणूनच करतो. आपण असं नाही करणार की असं वाईट रोल करून टाकेल असं नाही. आणि आमच्या बाबतीत तर होणार नाही असं की धरला आणि रोल फेकून दिला असं नाही होणार. कन्व्हिन्स करायला पाहिजे लोकांना की हे असं आहे, हे असं आहे, तुम्ही हे ॲक्सेप्ट करा, नका की नाही केलं तरी हरकत नाही, पण हे ॲक्सेप्ट करा, केलं तर आनंद आहे.
पण तुमचे पर्सनल फेवरेट्स असतीलच तुम्ही केलेले, त्याच्याबद्दल सांगा.
हां.
बरेच आहेत ना, आता काय सांगू मी तुम्हाला, 200 पिक्चरमधले किती सांगू?
किती सांगायचंय?
जेवढे जेवढे तुम्हाला रोल आवडलेत ना ते सगळे माझे फेवरेट आहेत.
ओह!
वाह! क्या बात!
नाही, आणि जी प्रोसेस असते ना, एक नाटक करताना तुम्ही 20-25 दिवस त्याची रिहर्सल्स करता, त्याच्यानंतर प्रयोग पण करता आणि प्रयोगात तुम्हाला ती भूमिका आणखीन सापडत जाते. त्यामुळे अमुक एक भूमिका असं सांगता नाही येणार. प्रत्येक भूमिका तितकीच आवडते आणि तितकीच मनाला शिवते ती.
आणि खरं हिचं म्हणणं खरं आहे की काय असतं, तुम्ही एकदा सादर केली तर तुम्ही असं म्हणू शकत नाही तुम्ही कंप्लीट केली ती.
हं.
त्याच्यात अजून बरंच काहीतरी असतं, बरंच काहीतरी सापडत सापडत जातं. अर्थात चांगलं तेच, फालतू ॲडिशन्स नाही, चांगलं जे चांगलं सगळं सापडत ते करत जायचं, ते सापडत सापडत जातं ना. त्यामुळे निश्चित पूर्ण झालं असं होतच नाही आहे. ते जेव्हा पूर्ण होईल तेव्हा आपण आवडला म्हणू, नाही का?
क्या बात! क्या बात!
सर, संजय मोनेंनी लिहिलेल्या मानपत्रावर तुमची काय प्रतिक्रिया?
तर काय त्यांनी मला, माझा चांगला दोस्त आहे तो, त्यामुळे त्यांनी
तुम्ही खूप एन्जॉय करत होतात ती.
सच्चे लिहिण्याची स्टाईल आणि तो कटोरे जे मारतो ते मला सगळे पूर्ण माहिती आहे, त्यामुळे मला हसायला येत होतं. आणि म्हटलं सगळं सोडून ह्यांनी त्याला दिलं, म्हटलं झालं. पण तो लिहितो, खुसखुशीत लिहितो आणि त्याला ज्ञान आहे त्याचं, चांगलं आहे त्याला.
अशोकजी, अशोकजी, तुमची जुनी नाटकं जी गाजलेली, जसं आता हमीदाबाईच्या कोठीचं गाजलेलं नाटक आहे, ती जर पुन्हा आली तर तुम्ही ते कराल का?
मी निश्चित करेन, निश्चित करेन, पण त्याच ह्याच्यात असेल तर, जे आम्ही करत होतो त्याच फॉर्ममध्ये जर करत असतील तर, आणि तेच जर आर्टिस्ट मिळत असतील तर ते होऊन गेले, ते होऊन गेले.
वाह!
ते 152 प्रयोग झाले त्याचे. आणि मजेची गोष्ट म्हणजे 152च्या 52 प्रयोग आज बोलवत नाही.
आणि ते प्रयोग ते जर मिळालं, ते ज्या ते परत पद्धतीने बसवलं गेलं आहे, त्याचा एकमेकाचा आमच्याबरोबरचं टायमिंग, एकमेकांचे आमचे सीन्स, आणि बाईने ज्या पद्धतीने ते एक खून खराबा असलेली स्टोरी की जे पहिल्यांदा लिहिलं होतं त्यात बराच खून खराब होता, तो हे चाकू मारतो आणि हे करतो, रक्तबंबाळ अशी करतो, पण बाईने ते सगळं कट करून बाईने त्याची संगीतिका बनवली आणि ती एक संगीतिका म्हणून सादर केली झाली. आणि त्यामुळे ते करायला नेहमीच आनंद होईल आणि ते इतकं सुंदर होत होतं. रिलेशनशिप कॅरेक्टर्समधली इतकी छान होती त्यातली, ते करायला निश्चित आवडेल. पण तसेच पाहिजेत परत आणि तसं त्याच पद्धतीने करायला पाहिजे.
पत्रकारांच्या वतीने एक प्रश्न विचारू का? हमीदाबाईची कोठी हे समजा तुम्हाला बसवायला सांगितलं, डिरेक्ट करायला सांगितलं तर कराल का?
ही गुगली टाकली आहे सर.
नाही,
कुठे होतं?
काय हा प्रश्न विचारायचं कारण वेगळं आहे, कारण त्यांच्या डोक्यात ते सगळं बसलेलं आहे ना फिट. आमच्या जनरेशनला म्हणजे आम्ही लहान होतो त्यामुळे.
जनरेशन आणि पन्नारेशननी काय नाही, ह्याच्यातला प्रोड्युसर बोललेला आहे,
हो.
आणि लपलेला अभिनेता सुद्धा आहे.
ह्याच्यातला प्रोड्युसर बोललेला आहे.
नाही, पण प्रश्न सुंदर सुंदर उत्तर
तर त्या उद्या करशील, करायला आवडेल का? तर उद्या करतो.
नाही, मी डिरेक्टर म्हणतो, डिरेक्शन करायला आवडेल.
ते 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 मी उद्या करतो, चला.
प्रश्न बरोबर आहे.
बरं, आता प्रशांतला प्रश्न आहे.
त्यांच्याबरोबर कायम असतो त्यामुळे त्यांचं
मामांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाल्यानंतर हा पुरस्कार ठरला का अगोदरपासून विचारत होता?
नाही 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 सी
यांनी कुठे याचा समज नाही.
नाही नाही.
हा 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 हा
हां, नाही, महाराष्ट्र भूषण कसं
तर थांबवा जरा, तो बोलतोय.
नाही नाही नाही, तो ठरल्यावर ठरवलं का तुम्ही असं
आहे,
हां.
नाही, पण त्यांचा पहिल्यापासून ठरलं होतं.
अशोक मामाचा म्हणजे यांचा पुरस्कार आम्ही मागच्या वर्षीच देणार होतो ॲक्च्युली. खरं म्हणजे मागच्या वर्षी आमची ते चर्चा पण झाली होती, पण मागच्या वर्षीचे ते ते आधी करून घ्यावं असं आमच्या कार्यकारिणी कमिटीने ठरवलं, त्यामुळे ते यावर्षी.
नाट्यसंमेलन अध्यक्षांच्या वोटिंग होऊ नये किंवा स्पर्धा होऊ नये असे मागच्या काळात नाट्यसंमेलनाचे अध्यक्ष सर्वानुमते ठरवावे असं ठरलं होतं. जर कधी अनुभवाचा फायदा घेण्यासाठी आपण प्रयत्न केला तर या दोघांपैकी एकाला पुढच्या नाट्यसंमेलनाचा अध्यक्ष म्हणून.
आत्ता ही प्रेस कॉन्फरन्स त्यांच्यासाठी आहे, ते आधी त्यांच्याशी बोलून घ्या, त्यांचं झालं असेल तर मग हो बरोबर नाही म्हणजे
मामा, नवीन नाट्यक्षेत्रात किंवा चित्रपट क्षेत्रात नवीन जे कलाकार येतात त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल? कशा प्रकारे याच्यात पदार्पण केलं पाहिजे? काय खास खळगे आहेत किंवा कसं स्ट्रगल केलं पाहिजे? शॉर्टकट आहे का? काय संदेश द्याल तुम्ही?
काय संदेश, असा संदेश काय देण्यात अर्थ नाही आहे, आणि संदेश देऊन देता येईल म्हणून पण सांगता येत नाही, आणि दिला तर त्यांना कळेल हे पण सांगता येत नाही. संदेश असं देऊन काय सांगणार? आता ते भयंकर सॉलिड आहे ते नाटक म्हणजे करणं म्हणजे काय त्यांना कळलं.
आता एक अमुक एक करायची आहे ॲक्शन, तू ते अशी करायला पाहिजे असं सांगितलं त्यांना, करायची त्यानेच, मग काय उपयोग आहे त्याला सांगून? त्याचं त्यांनीच ठरवलं पाहिजे ना, त्यांनीच आपण हे केलं पाहिजे. खाच खळगे स्वतः त्यांनीच शोधून काढले पाहिजे, त्या खाच खळग्यातून गेलं पाहिजे, त्याशिवाय नाही होत ते. इतकं इझी आहे म्हणून मी म्हटलं इतकं इझी नाही आहे हल्ली. म्हणजे बऱ्याचशा लोकांना असं वाटतं, सगळ्यांना म्हणत नाही, बऱ्याच लोकांना वाटतं की काय एक नाटक केलं तो एक सिरियल येते, नाही, इतकं नाही इझी ते.
रोहिणीताई, या दालनामध्ये या आपल्या यशवंत नाट्यमंदिरमध्ये प्रायोगिक रंगभूमी उभी राहावी ही विजय तेंडुलकर, दामू केंकरे यांची पूर्णपणे इच्छा होती
मामा एक असा
हो.
आणि आज त्यांच्या निधनानंतर ही वास्तू उभी राहते. तुम्ही प्रायोगिक रंगभूमीशी अजूनपर्यंत संबंधित आहात, काय वाटतं या दालनात बसल्यानंतर?
नाही, आता इथं आल्यानंतर फार बरं वाटलं, कारण आल्या आल्या मला हे लाईट्स वगैरे दिसलेले आहेत. फक्त थोड्याशा विंगा असतील नसतील
हां,
आहेत
<coughs> आहेत ना, म्हणजे ते
आहेत आहेत.
फेल आहेत ते आत ठेवले.
हां, नाही म्हणजे त्या कोलॅप्सेबल आहेत, त्यामुळे इथं कुठल्याही प्रकारचं नाटक होऊ शकतं.
बरोबर. बरोबर.
फक्त ह्या बॅटनमुळे थोडासा गोंधळ झाला माझा की फक्त प्रोसिनियमसारखंच होईल का, इथं गोचीसारखं नाटक कोणाला माहिती आहे की नाही माहिती नाही मला, पण एरिनामध्ये
हां हां.
तीच मोठी गोष्ट
करणारं नाटक <laughs> तर तसं इथं नाटक करता येईल का ते बघायला पाहिजे.
बरोबर.
त्या दृष्टीने लाईटिंगची अरेंजमेंट वगैरे ती कशी काय करता येईल ते बघायला पाहिजे.
बरोबर. त्यांनी केली असेल.
छबिलदासच्या स्टाईलने नाटक इथे होऊ शकतं.
हां, म्हणजे छबिलदासमध्ये वन साईड,
वन साईड, वन साईड तसंच.
वाचतं.
पण छबिलदासमध्ये गोची पण छबिलदासमध्येच झालं होतं.
हा, ते होऊ शकतं ते.
मग तिथे चारही साईड्सनी प्रेक्षक बसलेले होते.
मुळात, म्हणजे ते ना होईल
गोची किंवा नाही, जुलूस जुलूस
मोठं मोठं
आपण एक गोष्ट सांगू, इथे निदान रिहर्सलसाठी ती जागा मिळाली,
बरोबर.
उत्तम होतं.
उत्तम उत्तम.
उत्तम होती.
हां, उत्तम.
रिहर्सलसाठी इतकी जागा मिळाली. बरं तुम्ही त्याचं थिएटर करून तुम्ही करा, पण तुमचेच प्रयोग तुम्हाला इथे ट्राय करता येतील
हो.
बरोबर, हा त्याचा फायदा.
कुठल्याही ह्याच्यात, नुसतं प्रायोगिक कसं नाही. तेच आता काय झालं, जर काही सुधारणा असेल तर इकडे सगळ्या करता येतील. त्या दृष्टीने या लोकांनी केलेलं आहे, फार चांगली गोष्ट करून ठेवली या लोकांनी.
बरोबर आहे.
अशोक सर, तुम्ही आता याआधी
इव्हन इथं माझ्यामध्ये इथं ग्रँड रिहर्सल पण होऊ शकते.
होऊ शकतं काय सगळं काय होऊ
होऊ शकतं.
इथं केलंच हां, इथं केले,
शकतं.
अशोक सरांना माझा प्रश्न आहे.
त्यामुळे बरं वाटलंय.
याआधी तुम्ही ज्या प्रश्नाचं उत्तर दिलं त्याला जोडून असा प्रश्न आहे की
कान माझा जरा
मोठ्याने बोल.
याआधी ज्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही दिलं त्याला जोडून प्रश्न आहे माझा की अगोदरचे जेवढे चित्रपट होते, म्हणजे तुम्ही असतील, लक्ष्मीकांत बेर्डे असतील, महेश कोठारे असतील, यांचे प्रत्येक चित्रपट Marathi सृष्टी असतील, Marathi जनांमध्ये हिट व्हायचे. मात्र आता Marathi चित्रपट असेल, नाट्य असतील किंवा सिरियस असतील, याच्यामागे प्रेक्षकांची पसंती जी आहे ती मिळताना पाहायला मिळत नाही आहे. याच्यामध्ये नेमकं काय कमी पडतं असं तुम्हाला वाटतं?
तुम्हाला काय वाटतं?
प्रेक्षकांची
तुम्हाला काय वाटतं सांगा. पिक्चर बघता ना तुम्ही, त्यावेळचे बघितले, आताचे बघता, तुम्हाला काय वाटतं सांगा.
हो. कॉमेडी आणि पंचलाईन पाहिजे.
हां,
कॉमेडी आणि पंचलाईन पाहिजे किंवा डिलिव्हरी पाहिजे, डायलॉग डिलिव्हरी.
काय पाहिजे? मोठ्याने बोला.
डायलॉग डिलिव्हरी, पंचलाईन योग्य वेळी पाहिजे किंवा त्याच्यामध्ये अजून.
काय तुला सांगतो, डायलॉग डिलिव्हरी हा कुठल्याही नाटकातही असते. पंच म्हणजे नाटक नाही, तर ते सगळं पाहिजे ना काय ते.
हो.
बरं, त्यावेळेला सिच्युएशन ही सगळी जी महत्त्वाची गोष्ट आहे ती सगळ्यात पहिल्यांदा पाहिजे ना.
हं,
सापडते कुठे सिच्युएशन?
हं.
तुम्ही नाटक बघताना मग सांगा ना, हा प्रश्न तुमच्या मनात तयार झाला म्हणजे काय ते काय त्रुटी आहे तुम्हाला कळतं, असं झालं ना. मग सांगा मला काय त्रुटी.
रोहिणी, मला तुम्हाला एक प्रश्न आहे. मध्यंतरी अशोक सरांनी एक खंत व्यक्त केली की आता पूर्वीसारखे लेखक उरले नाही किंवा तशा पद्धतीचं लिहिलं जात नाही. म्हणजे त्यांना काम करण्याची खूप इच्छा आहे पण तसं कॅरेक्टर त्यांच्यापर्यंत येत नाही, तसं लिहिलं जात नाही. तुमची पण अशी काही खंत आहे का? तुम्हाला पण हे असं वाटतं का?
तशीच लिहिली जाणार नाही, कारण प्रत्येक काळाची गरज आपण म्हणू ती वेगवेगळी आहे. आणि तशा स्टाईलनी समजा बघितलं तर दादा एक गुड न्यूज आहे वगैरे ही नाटकं आपण बघितली, नियम वाटी लागू ही नाटकं बघितली तर ही वेगळ्या वृत्तीची नाटकं आहेत.
आहे
आणि अशी नाटकं Marathi रंगभूमीवर येत आहेत, नाही असं नाही. फक्त त्याला आपण किती सपोर्ट करतोय किंवा लोकांना ती आवडतायत नाही आवडतायत, आपण मागचंच फक्त पकडून बसलो तर गंमत नाही ना. पुढच्या सुद्धा लोकांचं काहीतरी वेगळं समजा लिहिलेलं असेल तर ते सुद्धा ॲक्सेप्ट करायला पाहिजे. आणि मला वाटतं तशी फार हालाखीची स्थिती नाही आहे. लोक लिहितायत नाटकं, फक्त ती चालायला पाहिजेत. आणि एक दोन नाटकानंतर त्यांना पण they will get hang की कशी नाटकं पाहिजेत रंगभूमीवर आणि करतील ते. I am hopeful about it.
तुम्हाला दोघांना आम्ही पडद्यावर किंवा रंगभूमीवर पाहण्यास उत्सुक आहोत, तर असं काही भविष्यात घडू शकेल का?
बघा होय, लिहिता का बघा ना तुम्ही, लिहा ना, लिहून द्या मला काय ते,
एकत्र.
बर,
लिहा, आम्ही करतो.
तेच मुख्य आहे.
नक्की लक्षात ठेवतोय.
लिहा काय ते, पेपरवर काय आहे तुमचं ते महत्वाचं आहे. ते पुढे त्याचं काय करायचं आहे नंतर करतील, दिग्दर्शक करतील, आर्टिस्ट करतील, पण पेपरवर जे काय पाहिजे ते मुळात पाहिजे.
नक्कीच.
आणि काय आता नुसती पंच लाईन एक लिहिली बघा सॉलिड, तसं नाही होत. सॉलिडने काय होत नाही.
किंवा याच रिलेटेड थोडा माझा वेगळा प्रश्न, तुमच्या दोघांचंही एवढं मोठं करिअर आहे, एवढ्या मोठ्या प्रवासात कुणावर काम करायचं राहून गेलं असं वाटतंय का या टप्प्यावर?
माझं राहून गेलं नाही हिच्यावर काम करत.
हो. <laughs>
एका फिल्ममध्ये केलं होतं आम्ही
बर.
हां.
पिल्लू बादशाह.
हां? बिल्लू.
पिल्लू बादशाह.
सर, तिघांना पण एक प्रश्न आहे की मराठीमध्ये खूप अशा चांगल्या साहित्यकृती आहेत की त्याच्यावर नाटकं होऊ शकतात, परंतु Marathi साहित्यामध्ये अशा अनेक साहित्यकृती आहेत की ज्याच्यामध्ये नाटक, त्याच्यावर नाटक होऊ शकतं, परंतु ठराविकच लेखकांच्या नाट्यकृती पुढे येतात.
काय काय काय
म्हणजे उदाहरणार्थ रत्नाकर मतकरींच्या अनेक कादंबऱ्यावर नाटकं आली, तर Marathi साहित्याचा जेवढा उपयोग व्हायला पाहिजे नाट्यसृष्टीमध्ये तेवढा होत नाही असं
खरं आहे. मध्ये एक अशी वेळ होती की फक्त ठोकताळा होता की हा दोन, एक हिरो, हिरोईन, विलन, एक कॉमेडियन आणि असे हिरो कॉमेडी असेल तर त्याचा मित्र, हे ठरलेलं होतं. त्याच्यावर असे कित्येक पिक्चर झाले, हिट झालेत, इंडस्ट्री उभी राहिली आहे त्याच्यात. मी आणि लक्ष्मीकांतने जवळजवळ 50 पिक्चर केलेत, राहिले. पण आता तसं हे नाही ना होत आता काही. पण नुसतं काय तुम्ही काय म्हणाला, तुम्ही काय तुमचं होतं?
साहित्य.
Marathi साहित्यामध्ये अशा अनेक साहित्यकृती आहेत.
हा, साहित्याच्यावर काय असतं, साहित्यावर करायला हरकत नाही. साहित्य एक एक साहित्य सॉलिड आहे, सॉलिड आहे.
म्हणजे कथा असतील, कादंबऱ्या असतील.
पण तुम्ही त्या साहित्यावर पिक्चर केल्यानंतर म्हणजे तुम्हाला करायला पाहिजे नीट स्टोरी, तुम्हाला निश्चित त्याला काहीतरी एक हे असे आकार असेल. बघणार कोण? अजून ऑडियन्स नाही झाले तयार आपला, अजून ऑडियन्स तयार झालेलं नाही आहे, लक्षात घ्या. अजून ऑडियन्सला ते प्रॉब्लेम आणि बघायला नाही आवडत. एक विशिष्ट लोक आहेत त्यांना ते जे म्हणजे वयाचे लोक आहेत त्यांना काय आहे पिक्चर म्हणजे कळतं, त्यांना फक्त त्याच्यात इंटरेस्ट आहे. बाकी सामान्य माणसाला त्याच्यात इंटरेस्ट नाही आहे. आणि पिक्चर हे तुम्हाला वाटत असेल Marathi पिक्चर हे शहरात सगळीकडे चालतं, नाही. Marathi पिक्चर शहरात नाही चालत, Marathi पिक्चर गावामध्ये चालतं.
चालेल.
Sir, Ashok sir.
आणि मला माझ्या मते थिएटरमध्ये ह्याचे चिक्कार प्रयोग झालेले आहेत. अनेक कादंबऱ्या अशा झालेल्या आहेत. श्रीना पेंडसेंची रथचक्र आहे, जयवंत दळवींच्या कादंबऱ्या आहेत ज्याची नाटकं झालेली आहेत. अधांतरसारखी जयंत पवारांचं नाटक आहे. त्यामुळे थिएटरमध्ये हे झालेलं आहे. फिल्म्समध्ये अशोक जी म्हणतायत त्याप्रमाणे फिल्म्समध्ये ऑडियन्स वेगवेगळे आहेत.
हो, काय ते थिएटर आपल्याकडे वेगळं आहे. हा थिएटरचा ऑडियन्स वेगळा आहे आपला आणि सिनेमाचा ऑडियन्स वेगळा आहे.
ऑडियन्स वेगळे वेगळे.
आता अधांतर Marathi नाटकात हिट पिक्चर नाटक होतं ते, पण त्याचं पिक्चर केलं, ऑडियन्स तोच तोच म्हणण्यापेक्षा तो ऑडियन्स नाही, खाली गावातला ऑडियन्स.